नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 7 जानेवारी, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे सफला एकादशी. ही एकादशी पौष महिन्यामध्ये आलेली आहे, त्याचबरोबर वर्षातील पहिली एकादशी आहे, यामुळे या एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. पौष महिना हा सूर्यदेवाला समर्पित केला जातो. या महिन्यामध्ये सूर्यदेवाची पूजा करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. यासोबतच सफला एकादशी ही सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपण जी पण महत्त्वाची कामे पूर्ण करण्यासाठी हाती घेऊ ते कामं आपली पूर्ण होतात असं सुद्धा सांगितलं जातं. या दिवशी आपण काही विशेष उपाय केले तर त्या उपायांचं निश्चित फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे 3 उपाय सांगणार आहे. तर आपल्याला 11 काळे तीळ आणि 2 गुळाचे खडे अशा ठिकाणी अर्पण करायचे आहे. यामुळे आपल्याला धनप्राप्ती होईल, संकट आणि अडचणी आयुष्यातील संपून जातील, घरात सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहील आणि आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कधीही कशाची कमतरता ही भासणार नाही. असा हा एक उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या आपल्याला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. थोडंसं गंगाजल टाकून आपल्याला अंघोळ करायची आहे. अंघोळ केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा उपाय आपल्याला करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक स्वच्छ तांब्याचा कलश हा पाण्याने भरून घ्यायचा आहे. हे पाणी असायला हवं की जे आपण घरामध्ये पिण्यासाठी वापरतो ते पाणी आपल्याला या कलशामध्ये घ्यायचं आहे. यानंतर या कलशामध्ये आपल्याला 11 काळे तीळ टाकायचे आहेत आणि एक गुळाचा खडा तुम्हाला यामध्ये टाकायचा आहे. आणि हे पाणी जे आहे तर हे आपल्याला उद्या सूर्याला अर्घ द्यायचं आहे. ही एकादशी रविवारी आलेली आहे आणि रविवारी सूर्याला अर्घ देणं खूप महत्त्वाचं मानलं जातं, कारण हा दिवस सूर्यदेवाला समर्पित केला जातो. म्हणून आपल्याला सूर्यदेवाला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी, पितृदोष नष्ट करण्यासाठी हे तीळ घालून सूर्याला अर्घ द्यायचा आहे. यानंतर सूर्याचा नमस्कार करायचा आहे आणि आपल्या दिवसाची सुरुवात ही आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला हा कलश धुवायचा नाही, पुन्हा आपल्याला या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरून ठेवायचं आहे आणि यानंतर हा कलश आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. हा कलश आपल्याला ठेवताना दक्षिण दिशेला ठेवायचा नाही, तुम्ही इतर कोणत्याही दिशेला ठेवू शकता.
यानंतर हा कलश जो आहे तो संपूर्ण दिवस आणि रात्र आपल्याला आपल्या घरामध्येच भरून ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आहे आणि या कलशातला पाणी घेऊन आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे आणि शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपलं तोंड हे उत्तरेकडे असावं अशा स्थितीमध्ये आपल्याला हे पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर ना आपली इच्छा, मनोकामना ही भगवान शंकरांना आवर्जून सांगायची आहे, जेणेकरून आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. यासोबतच दुसरा उपाय हा नवरा बायकोमध्ये वारंवार भांडणं होत असेल, एकमेकांचा पटत नसेल, दोघांमध्ये प्रेमाचे संबंध राहिले नसेल तर यासाठी हा एक उपाय तुम्ही उद्या दिवसभरात कधीही करू शकतात. यासाठी आपल्याला एक मातीची पंती दिवा घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला एक फुलवात घालायची आहे. यासोबत आपल्याला एका प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद आपल्याला घ्यायची आहे. या दिव्यामध्ये तूप घालता आलं तर आवर्जून घाला, नाहीतर तेल घातलं तरीही चालेल. हा दिवा आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंसमोर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. केल्यानंतर ना आपल्याला हा दिवा त्यांच्या समोर लावायचा आहे. जे कुंकू आपण चिमूटभर घेतलेलं आहे हे त्यांच्या उजव्या पायावर आपल्याला अर्पण करायचं आहे. हळद जी घेतली आहे त्यांच्या डाव्या पायावरती अर्पण करायचे आहे आणि आपल्या नात्यांमध्ये जो पण दुरावा असेल, जी पण अडचण असेल ती सांगायची आहेत आणि आपल्या या नात्यातील दुरावा कमी व्हावा, पूर्णपणे संपून जावा अशी भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे आणि हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. आता हे अर्पण केलेलं कुंकू आणि हळद तुम्हाला काढून घ्यायची आहे दुसऱ्या दिवशी आणि दररोज आपल्या कपड्यावरती पुरुषांनी हळदीचा टिळक आपल्या कपड्यावरती लावायचा आहे आणि ज्या स्त्रिया असतील तर स्त्रियांनी कुंकू जे आहे ते आपल्या कपड्यावरती लावायला सुरुवात करायची आहे. आणि चमत्कार पहा, नवरा बायकोच्या नात्यांमध्ये नक्कीच गोडावा निर्माण होईल आणि सगळे वाद त्यांचे दूर होतील. यासोबतच तिसरा उपाय जो आहे तर हा उपाय आपल्याला धनप्राप्तीसाठी, आयुष्यातील संकट दूर करण्यासाठी, अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला करायचा आहे. यासाठी एक स्वच्छ तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. यामध्ये एक गुळाचा खडा टाकायचा आहे. 7 बेलपत्र आपल्याला घ्यायचे आहेत. बेलपत्र ही 3 पानाची किंवा 5 पानाची असेल तर अशी बेलपत्र आपल्याला घ्यायची आहेत. कुठेही किडलेली तुटलेली तुम्हाला घ्यायची नाही. ही बेलपत्र त्या पाण्यामध्ये टाकायची आहेत आणि टाकल्यानंतर ही बेलपत्र आणि हा कलश घेऊन आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला त्या पाण्यातील बेलपत्र साईडला काढून घ्यायचे आहे. यानंतर ते पाणी शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतर एक एक पान हे आपल्याला उजव्या हातात घ्यायचं आहे. सर्वप्रथम एक पान घ्यायचं, शिवलिंगावरती अर्पण करायचं. अर्पण करताना जो गुळगुळीत भाग असतो तो शिवलिंगावरती आला पाहिजे आणि त्याचा देठ जो आहे तर तो आपल्याकडे आला पाहिजे. अशा पद्धतीने ही 7 पानं तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे. अर्पण करताना ओम नमः शिवाय म्हणायचं आणि पान अर्पण करताना आपली इच्छा व्यक्त करायची आणि यानंतर शिवलिंगावरती हे बेलपत्र ठेवायचं आहे.
अशा वेळेस आपण 7 वेळा आपली इच्छा व्यक्त करायची आहे किंवा तुमच्या मनामध्ये 2-3 इच्छा असेल आणि त्या तुम्हाला पूर्ण करायच्या असेल तर तुम्ही त्या इच्छासुद्धा बोलू शकतात किंवा एकच इच्छा असेल तर एक इच्छा तुम्हाला 7 वेळा बोलायची आहे आणि अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. तीनही उपाय उद्या करण्यासाठी अतिशय प्रभावी आहे, यामुळे तुम्ही नक्कीच हे उपाय करा, त्याचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.